दर 5 वर्षांनी विधानसभेच्या निवडणुका येतात. kagalमध्ये चर्चा सुरू होते की यंदा मुश्रीफांना टफ जाणार निवडणूक आणि प्रचार सुरू होतो, उमेदवारी भरली जाते आणि निवडणूक संपते आणि निकालाचा दिवस येतो आणि हसन मुश्रीफ हे विजयी झालेले असतात. 1999 ते 2019 सलग 5 टर्म ते विजयी झालेले आहेत. त्यांना तिथून आमदार लोकांनी केलेलं आहे आणि येती निवडणूक 2024ची त्यालाही ते सामोरे जाणार आहेत. 1999 ते 2019 हा त्यांचा प्रवास कसा राहिला आहे आपण बघू. 1999ला जी पहिली निवडणूक झाली त्यामध्ये त्यांचे प्रतिस्पर्धी होते संजय बाबा घाटगे. संजय बाबा घाटगे हे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उभे होते, तर हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. तेव्हा आघाडी नव्हती. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नवीन स्थापन झालेला पक्ष होता. हसन मुश्रीफांना तेव्हा पडलेली मतं होती 67,610, तर संजय बाबा घाटगे यांना पडलेली मतं होती 64,729. दोघांच्यातला फरक पाहिला तर 2881, 2881 इतक्याच मताचा फरक आहे आणि 2881 मतं घेऊन हसन मुश्रीफ विजयी झाले. पुढची निवडणूक आली ती 2004ची. 2004ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांची आघाडी झालेली होती. त्यावेळी हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादीकडून उभे होते, तर त्यांचे प्रतिस्पर्धी पुनश्च एकदा sanjay ghatge हेच उभे होते. त्यांचा पक्ष होता shivsena, धनुष्यबाण चिन्ह. हसन मुश्रीफ यांना मतं पडाली 79,533, तर संजय बाबा घाटगे यांना मतं मिळाली 78,408. या दोघांच्या डिफरन्स राहिला तो 1125 मतांचा, 1125 मतांचा. इतक्या कमी फरकाने संजय बाबा घाटगे हे निवडणूक पराभूत झाले. 2004च्या या निवडणुकीनंतर 2009 साली जी निवडणूक झाली ती निवडणूक तिरंगी होती आणि या तिरंगी निवडणुकीत हसन मुश्रीफ हे मोठ्या फरकाने विजयी झाले. हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे होते, संजय बाबा घाटगे हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उभे होते, तर sanjay mandlik हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. यात हसन मुश्रीफ यांना मतं मिळाली 1,04,241 मतं, sanjay mandlik यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली 57,829, तर संजय बाबा घाटगे यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली 57,271. हसन मुश्रीफ यांचा सर्वात मोठा विजय हाच आहे. 46,412 इतक्या मोठ्या लीडने ते ही निवडणूक जिंकले 2009ची.
2009 नंतर 2014 साली पुन्हा एकदा देशात मोदी लाट आली होती. लोकसभेत प्रचंड असं अभूतपूर्व यश मिळालेलं होतं. तरीही कोल्हापूरची जागा ही धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांना राखण्यात यश आले होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते येथून खासदार झाले होते. शिवसेनेकडून sanjay ghatge उभे होते, तर हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादीकडून उभे होते. हसन मुश्रीफ यांना 1,23,626 इतकी मतं मिळाली, तर sanjay ghatge यांना 1,17,692 इतकी मतं मिळाली. 5,934 इतकं जे होतं ते लीड होतं. दुरंगी लढतीत हे लीड कमीच असल्याचं दिसतं. मागच्या वेळी 2009ला जे 46,000चं लीड मिळालेलं होतं ते घटून यंदा फक्त 5,934 इतकंच लीड मिळालं. त्यानंतर जी परवाची निवडणूक झाली, परवाची म्हणजे गेल्या टर्मची 2019ची, या निवडणुकीत ही लढत तिरंगी झाली. या तिरंगी लढतीत हसन मुश्रीफ यांना मतं मिळाली 1,16,436, तर अपक्ष लढणाऱ्या samarjeet Ghatge यांना मतं मिळाली दुसऱ्या क्रमांकाची 88,303 मतं मिळाली. तर sanjay ghatge यांना शिवसेनेकडून लढताना एकूण मतं मिळाली 55,657 इतकी मतं sanjay ghatge यांना मिळाली. यामध्ये मुश्रीफांचं जे लीड होतं ते 28,133 इतकं मोठं लीड मिळून ते हे 2019ची विधानसभा निवडणूक जिंकली. सलग 5 टर्म ते जिंकलेले आहेत. या सलग 5 टर्म निवडणूक जिंकण्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हसन मुश्रीफांना जिथं जिथं दुरंगी निवडणूक झाले तिथं अगदीच कमी फरकानं ते विजयी झालेले आहेत. मात्र तिरंगी निवडणुका जिथं झालेल्या आहेत तिथे त्यांनी मोठा आकडा गाठलेला आहे. 46,000च्या लीडने एकदा विजयी झालेले आहेत 2009 साली आणि त्यानंतर 2019 साली 28,133 इतक्या मताचं लीड त्यांनी घेऊन तिरंगी सामन्यात मोठं लीड मिळवलेलं आहे. आताची ही निवडणूक आहे 2024च्या या निवडणुकीत हसन मुश्रीफ यांच्यापुढे samarjeet Ghatge यांचं आव्हान आहे. samarjeet घाटगेंनी एक चांगली गोष्ट काय केली तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळं जी एक जागा जर अपक्ष मागच्या वेळी राहिले होते तसे जर राहिले असते तर या पक्षाकडून ही एखादा कॅन्डिडेट दिला असता आणि ती लढत तिरंगी झाली असती. मात्र samarjit Ghatge यांनी ती जागा आधीच व्यापून घेतली, त्यामुळे तिरंगीचा चान्स तसा बघायला गेला तर ठेवलेला नाही. मात्र उद्या वरती महाराष्ट्रात कशा आघाड्या होतात, कशा युत्या होतात, तिसरी आघाडी एखाद्या वेळेला यात फॉर्म होऊ शकते का आणि ती फॉर्म झाली तर तिसरा कॅन्डिडेट देखील तिथे येण्याची शक्यता आहे. अशा ह्या शक्यतांमधून जर तिरंगी लढत झाली तर तसा सक्षम उमेदवार मतं खाणारा आहे का आणि याचा तोटा samarjeet Ghatge यांना होईल का? samarjeet Ghatge यांना ही लढाई जरी दिसत असली सोपी तरीही ती तितकी सोपी नाही. पुढे समोर hasan Mushrif हे 5 वेळचे तगडे फायटर बसलेले आहेत. त्यांच्यासमोर निभाव लागण्यासाठी प्रचंड कष्ट घेण्याची गरज आहे. तरीसुद्धा हा जो पॅटर्न बघितला तर तिरंगी लढतीत मुश्रीफ यांना मोठा फायदा झालेला आहे. त्यांचं लीड देखील 2000 आकड्यात वाढलेलं आहे. मात्र जर दुरंगी फाईट झाली तर hasan Mushrif हे काटावरतीच विजयी झालेले आहेत. ही लढत दुरंगी ठेवून यशस्वी म्हणजे दुरंगी ठेवण्यात यश येईल का samarjeet Ghatge यांना, आणि तसं यश आलं तर samarjeet Ghatge यांच्या निवडून येण्याचे चान्सेस काय आहेत? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दलची प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ कसा वाटला? यातले आकडे अगदी योग्य आहेत, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरून घेतलेले आहेत. ह्या आकड्यानुसार तुमचं मत काय आहे की दुरंगी फाईट होईल किंवा तिरंगी फाईट होईल आणि कशाचा कोणाला कुठल्या पॅटर्नचा फायदा होईल? hasan Mushrif यांचा पॅटर्न हा 2024ला सुद्धा चालेल का? तुम्हाला काय वाटतं? ही प्रतिक्रिया कळवा कमेंट करून. हे चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.